आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या D G Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
हिंगोली जिल्ह्यातील ब्याण्णव वसमत विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस चंद्रकांत उर्फ राजूभैया रमाकांत नवघरे, त्र्याण्णव कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उमेदवार संतोष लक्ष्मणराव बांगर आणि चौऱ्याण्णव हिंगोली विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे तान्हाजी सखारामजी मुटकुळे हे विजयी झाल्याचे संबंधित विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी घोषित केले आहे. जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांना उमेदवारांनाही मिळालेल्या मतांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. ब्याण्णव वसमत विधानसभा मतदारसंघ. ब्याण्णव वसमत विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार चंद्रकांत उर्फ राजूभैया रमाकांत नवघरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांना एक लक्ष सात हजार सहाशे पंच्याण्णव मते पडली आहेत. तर त्यांचे प्रतिस्पर्धक उमेदवार दांडेगावकर जयप्रकाश रावसाहेब साळुंके, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना अठ्ठ्याहत्तर हजार झिरो सदुसष्ट मते मिळाली आहे. त्र्याण्णव कळमनुरी विधानसभा मतदारसंघ. त्र्याण्णव कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार संतोष लक्ष्मणराव बांगर, शिवसेना, एक लक्ष बावीस हजार सोळा मते पडली आहेत. तर त्यांचे प्रतिस्पर्धक उमेदवार डॉक्टर संतोष कौतिका टाप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना नव्वद हजार नऊशे तेहतीस मते मिळाली आहे. चौऱ्याण्णव हिंगोली विधानसभा मतदारसंघ. हिंगोली विधान मतदारसंघातील विजयी उमेदवार तानाजीराव सखारामजी मुटकुळे, भारतीय जनता पार्टी, चौऱ्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी मते पडली आहेत. तर त्यांचे प्रतिस्पर्धक उमेदवार रुपालीताई राजेश पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना त्रेसष्ट हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली आहेत. संपादक सानिका गायकवाड, डीजी सह्याद्री.
खरं तर आज हिंगोली विधानसभेच्या जनतेने आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांचा ज्या विकास केला त्या विकासाच्या बळावर त्या विकासाच्या बळावर सर्व जनतेने साहेबाला आशीर्वाद देण्याचं काम केलं. आमच्या ज्या काही योजना असतील, लाडकी बहीण सारखी योजना असेल, ज्या काही आमच्या शेतकऱ्यासाठी योजना असतील, त्या योजना आमच्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचल्या, त्या बळावर हा विजय आहे. आणि त्याचबरोबर सर्वसामान्य आमचे कार्यकर्ते असतील, त्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत घेतली, त्या बळावर हा आमचा आज विजय तिसऱ्यांदा.
D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.